नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक अतिशय भन्नाट चवीचा सगळ्यांना आवडेल असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आपण नाश्त्यामध्ये पोह्याचे अनेक प्रकार करतो. बटाटा पोहा आहे, मटार पोहे, दडपे पोहे, दही पोहे आणि कांदे पोहे तर अगदी नेहमीच करतो. आज जो आपण प्रकार करणार आहोत तो कदाचित तुम्ही कधी केला नसेल, पण अतिशय भन्नाट चव लागते, करायला सोपे आहेत असे हे उत्कृष्ट चविष्ट असे आपण काकडी पोहे आज करणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण काकडी पोहे करतो इथे. त्यासाठी मी इथे जाड पोहे घेतलेले आहेत 1.5 कप, चाळून स्वच्छ करून घेतलेले पोहे आहेत. आपल्याला ते थोडेसे धुवून एक 10 मिनिटं बाजूला निथळत ठेवायचे. अर्धा कप इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. अर्थात ओल्या नारळाचा चव जास्त घेतलात तरी छानच लागणार आहे. 2 काकड्या आहेत मध्यम आकाराच्या, त्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. कोवळ्या असतील तर सालं काढली नाहीत तरी चालेल किंवा तुमच्या आवडीनुसार सालं काढून किसून घेऊ शकता. पाव कप इथे शेंगदाणे आहेत, साधारण 3 टेबलस्पून एवढे शेंगदाणे आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. 2 टेबलस्पून खाण्याचं तेल आपल्याला फोडणी करण्यासाठी घ्यायचं आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. तुमच्याकडे तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरच्यांचा वापर करू शकता. याचे आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. कढीलिंबाची 7-8 पानं घेतलेली आहेत. 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस, 1 टीस्पून साखर, चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे पण अंदाजे 1 टीस्पून असेल हे मीठ. 1 टेबलस्पून एवढी हरभरा डाळ, 1 टीस्पून एवढी उडदाची डाळ. एवढ्याच साहित्यामध्ये अतिशय चविष्ट भन्नाट चवीचे असे हे काकडी पोहे तयार होणार आहेत. पहिल्यांदा हे 1.5 कप पोहे जे घेतलेत ते चाळणीत काढून पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि निथळत ठेवून देऊया. चाळणीच्या खाली एक रिकामं बाउल ठेवलेलं आहे. कोवळी काकडी आहे, काकडीचे दोन्ही बाजूचे डेक कापून घेतलेत. कोवळी काकडी असल्यामुळे मी याची सालं काढत नाहीये, सालं न काढता आपण किसून घेऊया.
पोहे धुवून ठेवले होते निथळायला, छान मोकळे मोकळे झालेत बघा, अजिबात गोळे गठ्ठे काही झालेले नाहीये. बाउलमध्ये एका काढून घेऊया आपण ते. त्यावर ही किसलेली काकडी घालूया. माझ्या 2 छोट्या काकड्या होत्या म्हणून मी 2 घेतल्या होत्या. तुमच्याकडे मोठी काकडी असेल तर एक काकडी सुद्धा पुरे होईल. काकडीचं पाणी वगैरे मी पिळून काढलेलं नाहीये. आता हे ओलं खोबरं पण त्यामध्ये घालूया. भरपूर ओलं खोबरं आहे त्यामुळे त्याची चव अतिशय सुंदर लागते. मिक्स करून घेतेय. आत्ताच इतका सुंदर वास सुटलाय काकडी आणि खोबऱ्यामुळे. आपण कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल तापलंय. फोडणी करूया. आता मोहरी घालतेय, गॅस बारीक करते आहे. त्यामध्ये जिरं घालूया, हिंग घालायचं आहे. यामध्ये आपण हळद घालणार नाही आहोत फोडणीमध्ये. कढीलिंब, मिरच्यांचे तुकडे, उडदाची डाळ, हरभरा डाळ. आता हे चांगलं परतून घेऊया. दाणे पण घालतीये त्यामध्ये, म्हणजे तेही छान तळले जातील. उडदाच्या डाळीमुळे इतका मस्त वास सुटलाय घरामध्ये. दाणे पण आपले छान तळत आले, तडतड आवाज येतोय. मीठ घालतीये याच्यावर. त्यावरच आपण साखरही घालूया. थोडी कोथिंबीरही घालते आहे. लिंबाचा रस घालतेय आणि नंतर आता आपण मिक्स केलेले ते पोहे यावर घालून परतायचे. सगळं छान मिक्स करून घेतलंय. 1-2 मिनिटं वाफ आणून घेऊया. झाकण ठेवतेय, गॅस मीडियम आहे. आपण वाफ आणण्यासाठी पोहे ठेवलेत. त्याच वेळेस मी त्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप सोडणार आहे. त्यामुळे काय होणार, पोह्यांना चव आणि वास दोन्ही छान येणार. छोटा चमचा आहे त्यामुळे 2 वेळेला घातला.
आपण वाफ आणायला ठेवलं होतं, अगदी 2 ते 3 मिनिटच ठेवायचं. आपले सुंदर असे टेस्टी पोहे तयार झालेले आहेत, भन्नाट चवीचे काकडी पोहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्विंग डिशमध्ये पोहे काढून घेऊया. काय सुंदर दिसतायत बघा, मस्त. जेवढे सुंदर दिसतायत तेवढीच त्याची चवही सुंदर बरं का. वा, आपले भन्नाट चवीचे काकडी पोहे करून तयार झालेत. इतके सुंदर लागतात ना हे पोहे, लगेच खावेसे वाटतात. पोह्यावर गार्निशिंग करायला आपण थोडीशी कोथिंबीर घातली आहे. लिंबाचा रस पोहे करताना आपण घातलाच होता, पण तरी शिवाय वरती एक लिंबाची फोड दिली आहे. आवडत असल्यास अजून घ्या पिळून. तुम्ही पण या पद्धतीने काकडी पोहे करून बघा, नक्कीच आठवड्यातून एकदा तरी तुमच्याकडे हे पोहे करण्याची नक्कीच फरमाईश येईल. तुम्हाला जर आजचा आपल्या भन्नाट काकडी पोह्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. आणि एक लक्षात ठेवा, अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा एखाद्या स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.